हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज बारामतीमध्ये माझा तिसरा दिवस आहे. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे, आपली राधिका आजारी होती, दवाखान्यात ॲडमिट होती, त्याच्यामुळे मी भावड्याबरोबर अर्जंट पाठदिशी आलेली.
स्वेटर स्वेटर तुझा.
तर विषय काय झाला माहिती आहे का, आता आज आहे ना दाजींच्या भावाचा, मावस भावाचा देवदेव आहे इथं पिपळ्याला. पिपळ्याच म्हणतात ना हो, हां पदवायला देवदेव आहे तिथं.
हम्म.
कारण मी प्रत्येक वेळेस पदू आहे म्हणते, पाया पडते, त्याच्यामुळे पिपळं नाव ही माझ्या जास्त ध्यानात नव्हतं म्हणून म्हणलं. तर असू द्या. तर पिपळ्याला देवदेव आहे दाजींच्या मावस भावाचा, तर त्याच्यामुळं आता जायचंय मला तिकडून. ते सगळे आले तर माझ्या सासरचे सगळे आले तर तिकडून पिपळ्याला, आणि इकडून आता मी स्वीटी आणि दाजी चाललो इथं. तर मला ना थांबायचं होतं बरं का, राधिकापाशी जाऊ वाटत नाही.
भाऊला थांबा म्हणते तर
राधिका पण म्हणत होती नको जाऊ आता थांब म्हणून, पण आता राधिका पहिल्यापेक्षा म्हणजे एकदम चांगली झाली. आता तिच्या उलट्या पण पूर्णपणे व्हायच्या बंद झाल्यात आणि नाही का पोटात पण दुखायचं राहिले. आता जी सलाईन लावलेला हात होता ना, सकाळी ना ह्या हाताची सुई काढली आणि ह्या हाताला लावली, कारण ती ना लय रडत होती, हात दुखतोय हात दुखतोय म्हणून. तर मग सलाईन बदलला हाताचं, ती असं ज्या हाताची सलाईन काढली ना ती हात लय दुखतोय म्हणून सकाळी पण रडत होती. आणि थोडा वेळ तिला झोपवली मी, आणि नंतर ना स्वीटी, दाजी, पांडुतात्या, आई ही सगळी आली दवाखान्यात गाठ घ्यायला राधिकाची. त्यावेळेस मग स्वीटीने राधिकाला नारळ पाणी पाजलं चांगलं, गप्पाही मारल्यास. राधिकाने ना त्यांच्याबरोबर म्हणजे सारखं मला म्हणायची मामा कधी यायचं तुमचं, दाजींना मामा म्हणते ते. तर येत्यान म्हणलं, त्यांनी आल्यावरती दाजी आल्यावरती राधिकाने इतक्या गप्पा मारल्या ना त्यांच्याबरोबर, लय गप्पा मारल्या हसून खेळून, स्वीटी बरोबर गप्पा मारल्या, पांडू तात्याबरोबर सगळ्यांना लय बोलली हसून खेळून.
खाली बस जरा.
तर आज सगळ्यांना बरं वाटलं बघा, ते हसून खेळून बोलली, नाही उलट्या नाही पोटात दुखायचं काय नाही, एकदम हसून हसून खेळून लेकरं असले ना आई बाप सुखी असत नाही. तर लेकरं आजारी म्हणलं ना ते आई बाप निम्मे गळटून जाते, तर इतकं हातपाय पिकळून जातात ना, काहीच कळत नाही, काय सुधरत नाही, काय करावं काय नाही ती.
नाही चांगली बोलली जरा.
तसंच आता माझं झालंय, काय बोलावं काय नाही ती काहीच सुधर नाही मला, तरी पण मी बोलत आहे तुम्हाला बघा, सांगण्याचा प्रयत्न करते. तर आताच मी आली राधिकाकडनं, घरी आले, फ्रेश झाले आणि आता चालले बघा, आ, मी चालले जिंतीला.
तिकडं भाऊला म्हणलं खेळा.
आणि ही बघा ही ना ही चिप्स आम्ही ना दुर्गा खाती ना, ही चिप्स आम्ही रात्रीच्या दोन वाजता जाऊन आणलंय तिथं मेडिकलमधनं दवाखान्यात, कारण दोन दिवस मुक्काम माझा दवाखान्यातच होता राधिकापाशी.
अयो त्या बाईचं तर
तर दोन दिवस भावड्या, मी आणि प्रियंका आणि दुर्गा हाय असं पडलं.
काय त्या चिप्साची गंमत काय हाय असं पडला आणून पण
ही म्हणली ताई मला लय भूक लागली, पण भाकरच खाऊ वाटा नाही, काहीतरी खाऊ वाटतंय. चल म्हणलं बघू मेडिकलमध्ये काय भेटन ते आणू. गेलं तर चिप्स भेटलं, ती पण बाबा म्हणला इतक्या रातचं कोण चिप्स घेण्यासाठी येतं का असलं खायला घेण्यासाठी, गोळ्या औषध एक ठीक आहे दवाखान्यात आहे तर म्हणल्यावर <laughs> कोण हाय का म्हणलं, दर पडून उठलं ना.
ते धडपडच उठला कोण कोण हाय का म्हणल्यावर
आम्ही मागितलं चिप्स, काय म्हणला कोण येतं का चिप्स मागायला.
झोपेत होता ते.
माझा बाबू खातोय, खायचं ना दुर्गाला.
लय हसलो रात्री दोघीच. गा आल्यावरती बावड्याला सांगितलं, म्हणून बावड्याला कुठे गेलता तर म्हणलं काही आणायला खायला.
अहो ते उचमळतच होतं, कायच खावं वाटत नव्हतं.
हम्म, हिला खाऊ वाटत नव्हतं, म्हणले काय तर खाऊ वाटतंय, आणलं चिप्स, ती पण एकच पुडा खाल्ला, दोन आणलं होतं एकच खाल्ला.
अहो एक पुडा नाही तो काय एका पुड्यातलं पण तसंच दुर्गा खाते, एक पुडा तिथं आहे.
<laughs> होय म्हणजे हे दुसऱ्यातलं आहे होय.
ते कोथमीरचे पहिल्यातलंच आहे, दुसरा तिथंच आहे.
घ्या ते बाबा पण होता झोपी, त्यांनी दिला हाय असंच हाताला आलं ती, आम्ही पण मागितलं नाही. तर असू द्या चला, आता जाऊ तर वाट नाही बरं का राधिकाला सोडून, पण देव देव पण हाय सगळे तिकडची सासरचे आले तर मग तसं पण चुकीचं वाटतंय.
भाऊंना म्हणलं ठेवा, तर भाऊ म्हणतात महागारी.
आणि आता राधाची तब्येत पण बऱ्यापैकी बरी झाली, त्याच्यामुळं मला पण काय वाटत नाही जायला. तर बघू बावड्या पण आहे तिथंच, तर आले तर बहुतेक बावड्या बरोबर येईन मी माघारी, नाहीतर घरी जाईन जिंतीला. तर बघू पुढचं काय होतंय ती. तर तुझं काय दोन शब्द काय म्हणते मग?
काय नाही आवरलं, येणे घालते आणि जाते मी.
हा हे पण जाणार आहे आता राधिकाकड. तर आम्ही दोन दिवस आहे ना पूर्ण रात्र डोळ्याने आशा जागून काढल्या.
भूक लागली पण अहो आता लय
तर
लय कंटाळा आलाय, असं नुसतं उठून बसून उठून उभा राहून आणि बसून सगळं अंग हातपाय घोटून गेले.
हा सारखं राधिका पशी ही मी उशाला, ही पायथ्याला, ही पायथ्याला, मी उशाला, आमचं रात्रभर दोघींचं कामच ते
रात्री फक्त मी तीन वाजता एकच तास झोपले असं, मी एकच तास, आणि परवा दिवशी अर्धा तास. हाय असे रात्रंदिवस जागच आहे.
जागच या.
त्या कणकणी आलेल्या आधी दुखणं आलं होतं.
असू द्या, लेकरू लेकराचं दुखतं या, आणि आपल्याला झोप बळ तर येईन का, झोप काय आम्हाला जेवण सुद्धा गेलं नाही, जेवण सुद्धा गेलं नाही आम्हाला, झोप तर लांबच,
हम्म. ते झोपले तरी झोपले नाही मी. आज त्यांनी डबा दिला, ते दोन्ही दिवस महागारी तसाच आणला.
सगळं हाय असंच. को बावड्या नाही, मी नाही, प्रियंका नाही, तिघं पण काय सांगायचंय आता.
घालते येणे मी पण आणि जाते, दोन घास खाते.
आज बरे राधिका हसून खेळून बोलली, सगळ्यांनाच बरं वाटलं. तात्या तर काय म्हणला तिला माहितीये का, तात्या म्हणला तुला ही पोट आणि दुख पोट दुखतंय म्हणून तुला दवाखान्यात ऍडमिट केलंय ना, ह्या पोटाला घरी गेल्यावर आपण लय हाणू म्हणला.
लय हसले.
<laughs> लय हसली. मला म्हणायची काय म्हणायची, आ आत्या तू नाही तर झोप, तुला सलाईन लावते माझ्यावरचं, मी जाते बाहेर फिरायला, नाहीतर मग ही सलाईन तुझ्या हातात धर, आपण जाऊ फिरायला, काय पण म्हणायची. लय मजा केली आज तिने.
रात्रीपासून बोलते पण चांगली.
हा सकाळी नारळ पाणी पिली, डॉक्टर म्हणले जास्त काय खायला देऊ नका असं निवारी, आपलं वरण भात हलकं हलकंच खायला द्या. तर हिला आता सांगितलंय तिथं कॅन्टीनमधनं वरण भात मी मगाशी सांगून आले, तेव्हा झालं नव्हतं, <laughs> आता होईल. ती म्हणले अर्धा तास लागन, झाला असं आता गेल्यावर ते आण आणि तिला दे खायला. तर अजून काय तुझं ताई ये इकडं एक मिनटं.
काय नाही.
<coughs> इथं दुर्गा खेळते बघा, आणि इकडं स्वीटी थांबले, दाजी थांबलेत, कारण आहे ना आता जायचं या.
दुर्गाला खेळा दुर्गा.
म्हणलं जाण्या अगोदर एक छोटासा व्हिडिओ घ्यावा आणि तुम्हाला सांगावं बोलावं म्हणलं. तर इथं बघा स्वीटी पण आली. ताई तुझं काय म्हणणं? राधिकाने ना स्वीटी आल्यावरती नारळ पाणी पिली बरं का. आम्ही मी आई म्हणत होतो तिला सांगत होतो, पण तिने अजिबात पाणी पिली नाही, नको म्हणली.
धर.
ज्या स्वीटी आली स्वीटीने गोड बोलून बोलून काय काय म्हणले काय माहिती कसं काय पिली, काय काय म्हणली ग,
काय नाही, ते आमचं गपचिप असतं.
गपचीप असतं वय. <laughs>
काय नाही, पिली मग नारळ पाणी पिली.
हा तिला सकाळी बाहेर पण राहून एक मारला बरं का, म्हणजे तिथल्या तिथंच दवाखान्यात, बाहेर तसं नाही ती येऊन देत.
डंपे चल पटकन हातपाय धुवायला.
हां, एमर्जन्सी रूममध्ये ना ते वॉर्डमध्ये, त्याच्यामुळं काय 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 नक्की.
तिला येडे वाकडे आंघोळ घालते की आवरून.
हा, येडी वाकडी का घालते अगं, चांगली घाल की. ऐ येडी वाकडी आंघोळ करते वई.
तेच येडे वाकडे चांगले येडे वाकडे कसे केले तरी साबण लावूनच घालायची.
हा चांगली आंघोळ घाल. आणि आता आम्ही निघतो.
तिचं आवरते मी घालते जाते.
तर चल आण लवकर हळदी कुंकू, चल चल चल, परत तू अजून हळदी कुंकू आणायची. दर्गत आहे तर मोबाईल तुझ्याकडं. <laughs> पप्पा इकडं बघा दाजी जाऊन थांबलं तर बाहेर. आणि इथं ना वंबा खेळतोय सायकल. इथं ताईने बॅग ठेवली या आणि प्रियंका आता आली हळदी कुंकू घेऊन. काय दर व्हिडिओ बंद झाल्यावर मग मग परत अजून
एवढं बंद झालं आणणार होते. त्यात काय असतं एवढं तर.
टाइम गेला असता, म्हणलं चला आहे डायरेक्ट आता.
ओ लेकराला लागलं ग.